अठरा बलुतेदार आणि बारा अलुतेदार हा सत्तेमध्ये जाण्याचं मोकळं झालं की ज्याला पूर्वी बंद होतं. ते मोडलं कोणी असेल तर शिवाजी महाराजांनी मोडलं. उरले कुठल्याही राजामध्ये ताकद नव्हती ती मोडायची. आणि म्हणून शिवाजी महाराज सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तेही जिवंत राहतील हे आपण सर्व लक्षात घ्या. लोकांच्या मनामध्ये ते जिवंत राहतील, लोकांच्या विचारामध्ये त्या ठिकाणी जिवंत राहतील. आता ही व्यवस्था ठेवायची की न ठेवायची याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल, याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तो द्यायचा असेल तर मी आज असताना मानतोय की समाज व्यवस्थेमध्ये जे भांडण सुरुवात झालेलं आहे, obc मराठा असं भांडण सुरुवात झालेलं आहे, जी भूमिका आपण असताना या ठिकाणी घेतलंय की ओबीसींचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट वेगळं आहे, हे आता राजकीय दृष्टिकोनातून हे राजकीय दृष्टिकोनातून आता मान्य झालेलं आहे, मान्य झालेलं आहे. या मान्य झालेल्या ह्याच्यावर ह्याच्यावरती आता टिकवण्याचे असणारं राजकारण आपल्याला सुरुवात करावं लागेल. दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणूक आहेत. या दोन महिन्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारा तेरा खासदार ओबीसीतले गेले नाही, बारा तेरा खासदार ओबीसीचे गेले नाही. त्या पार्लमेंटमध्ये, त्या लोकसभेमध्ये तर आरक्षण टिकवणं कठीण राहील. मग भुजबळांसारखे कितीही माणसं लढायला राहिले तरी त्याचा असणारा ठेंगा दाखवल्याला मिळेल, हे आपण असताना लक्षात घ्या. आज जो सांगत आलेला आहे की बा हिंदू खतरे में है, कसल्या खतरेमध्ये आहे? इथला असणारे चीफ जस्टिस यांचं नाव काय? सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस त्यांचं नाव काय? हा मुसलमान आहे का? मुसलमान आहे का? नाही ना. इथला प्राईम मिनिस्टर कोण आहे? तो कोण आहे? आर्मी आर्मी चीफ आर्मी चीफचा कोण आहे? तोही मुसलमान आहे का? सगळी पदं हिंदूंकडे असल्यानंतर, मेन मेन पदं हिंदूंकडे असल्यानंतर धर्म धोक्यात कसा? धर्म अजिबात धोक्यात नाही.